श्री स्वामी समर्थ. मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी 2026 आजचे राशीभविष्य पहा. तुमचा दिवस कसा जाणार जाणून घ्या. पूर्ण व्हिडिओ पहा. मेष रास, आज उत्साहात काम कराल. नवीन काम सुरू करण्याची इच्छा होईल. निर्णय घेताना थोडा संयम ठेवा. घाई केल्यास चूक होऊ शकते. वृषभ रास, कुटुंबाशी संबंधित गोष्टी महत्त्वाच्या ठरतील. घरात शांततेचं वातावरण राहील. आर्थिक बाबतीत स्थिरता जाणवेल. खर्चावर नियंत्रण ठेवल्यास फायदा होईल. मिथुन रास, आज संवादातून अनेक कामे मार्गी लागतील. महत्त्वाच्या चर्चा यशस्वी होतील. मित्रांकडून चांगली बातमी मिळू शकते. मन प्रसन्न राहील. कर्क रास, मन थोडे संवेदनशील राहील. जुन्या आठवणी डोक्यावर येऊ शकतात. कामावर लक्ष केंद्रित केल्यास प्रगती होईल. भावनांवर नियंत्रण ठेवा. सिंह रास, आत्मविश्वास वाढलेला जाणवेल. कामाच्या ठिकाणी तुमचं म्हणणं मान्य होईल. नेतृत्वाची संधी मिळू शकते. जबाबदारी नीट पार पाडाल. कन्या रास, कामात बारकाव्यांकडे लक्ष द्याल. थोडा ताण जाणवू शकतो. नियोजन केल्यास सगळं सुरळीत होईल. आरोग्याकडेही लक्ष द्या. तूळ रास, नातेसंबंधात समतोल राखण्याचा प्रयत्न कराल. एखादी चांगली भेट होऊ शकते. संवादातून गैरसमज दूर होतील. मन हलकं वाटेल. वृश्चिक रास, आज आतल्या भावना तीव्रतेने जाणवतील. गुप्त गोष्टी समजण्याची शक्यता आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. निर्णय घेताना मन अगदी शांत ठेवा. धनुरास, नवीन संधीबद्दल विचार कराल. शिकण्याची, नवीन प्रवासाची योजना मनात येईल. उत्साह वाढलेला जाणवेल. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास फायदा होईल. मकर रास, कामाच्या ठिकाणी जबाबदाऱ्या वाढतील. मेहनत जास्त घ्यावी लागेल. हळूहळू त्याचे फळही दिसेल. संयम ठेवा. कुंभरास, आज वेगळ्या पद्धतीने विचार कराल. सर्जनशील कल्पना सुचतील. मित्रमंडळींसोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. मन अगदी प्रसन्न राहील. आणि मीन रास, भावनिक विचार जास्त वाढतील. एखाद्या गोष्टीवर खोल विचार कराल. एकांतात वेळ घालवण्याची इच्छा होईल. स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.